Audio Jungle.
Revanal येथील सिद्धेश्वर विकास सोसायटीच्या चेअरमनपदी शिवाजी वाघमोडे तर व्हाईस चेअरमनपदी मारुती वाघमोडे यांची निवड. जत प्रतिनिधी. रेवनाळ येथील सिद्धेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड रेवनाळ गावाचे नेते मच्छिंद्र अण्णा वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक बिनविरोध पार पडली. चेअरमनपदी शिवाजी हरिबा वाघमोडे व व्हाईस चेअरमनपदी शिवाजी मारुती वाघमोडे यांची निवड करण्यात आली. यावेळी जत तालुक्याचे नेते, सांगली मार्केट कमिटी माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आदेशानुसार ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली. या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अमोलजी डफळे, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था जत यांनी काम पाहिले. यावेळी रेवनाळचे माजी सरपंच तुकाराम वाघमोडे, माजी उपसरपंच बाळासाहेब वाघमोडे, माजी उपसरपंच मनोहर वाघमोडे, माजी चेअरमन मारुती वाघमोडे, माजी चेअरमन सायप्पा चौगुले, संचालक आप्पासो तूप सौंदर्य हर्षदीप सुतार, बाबासो वाघमोडे, इरप्पा बंडगर, मारुती कटरे, प्रभाकर टकले, चंदाबाई खांडेकर, सत्तूबाई वाघमोडे व इतर दत्तात्रय वाघमोडे, मेजर प्रकाश खांडेकर, बाजी केंगार, उत्तम शेठ चव्हाण, बाजी वाघमोडे, नितीन वाघमोडे, मेहबूब गवंडी, शिवाजी कटरे, बाबूराव चौगुले, पांडुरंग वाघमोडे, काशीलिंग वाघमोडे, रामकृष्ण वाघमोडे, MB Lokhande sir उपस्थित होते. यावेळी तज्ज्ञ संचालक म्हणून बाळासो सदाशिव वाघमोडे, अंकुश रावण रोपनर, बाबासो लकाप्पा वाकसे यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर गावातील ग्रामस्थांनी फटाके वाजवून गुलालाची उधळण करत जल्लोष केला. यावेळी बोलताना रेवनाळ येथील सिद्धेश्वर विकास सोसायटीचे नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन म्हणाले की, आमचे नेते मच्छिंद्र अण्णा वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धेश्वर विकास सोसायटी जत तालुक्यात आदर्शवत विकास सोसायटी निर्माण करणार असून शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करून त्यांचे आर्थिक जीवनमान उंचवणार असल्याचे नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन म्हणाले. सिद्धेश्वर विकास सोसायटी रेवनाळचे नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सिद्धनाथ मोटर्सचे प्रोप्रायटर बाजी अण्णा केंगार, युवा नेते मेहबूब गवंडी उपस्थित होते.